आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशात अयोध्येच्या दौऱ्यावर आहेत. आज सकाळी अयोध्यावासियांनी प्रधानमंत्र्यांचं उत्साहात स्वागत केलं. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पुनर्विकसित अयोध्या रेल्वे स्थानकाचं नामकरण अयोध्या धाम असं करण्यात आलं. तसंच नव्या दोन अमृत भारत आणि सहा वंदे भारत रेल्वे गाड्यांचं उद्घाटनही त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. त्यात जालना मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत एक्सप्रेसचा समावेश आहे. जालना स्थानकात या कार्यक्रमाला रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. फडणवीस यावेळी म्हणाले,
महाराष्ट्रामध्ये एक लाख सहा हजार कोटी रुपयाची रेल्वेची कामं ही आज सुरू आहेत आणि यावर्षी तेरा हजार कोटी रुपये हे आपल्याला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही वंदे भारत ट्रेन भारतामध्ये आपण पूर्णपणे निर्मित केली. ही संपूर्ण भारतीय बनावटीची ट्रेन आहे आणि पुढच्या काळामध्ये आपल्या लातूरच्या कोच फॅक्टरीमध्ये अशाच प्रकारची वंदे भारत ट्रेन ही मराठवाड्यात त्या ठिकाणी बनणार आहे. ही देखील आपल्याकरता एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
विविध रेल्वे प्रकल्पांचं लोकार्पणही यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यानंतर एका जाहीर कार्यक्रमात पंधरा हजार सातशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते झालं. नवनिर्मित अयोध्या विमानतळाचं उद्घाटनही त्यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा एकशे आठावा भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व केंद्रांवरून सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. हिंगोली जिल्ह्यात फाळेगाव इथं केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत केलं. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासकीय योजना पोचवण्यात ही यात्रा कमालीची यशस्वी होत आहे, असं ते म्हणाले. नांदेड जिल्ह्यात सोळा नगरपरिषदा आणि नगरपंचायत कार्यक्षेत्रात आजपासून विकसित भारत संकल्प यात्रेद्वारे केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती सामान्य नागरिकांना दिली जाणार आहे. गोपाळनगरच्या रहिवासी सुमाबाई धनाडे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ कसा मिळाला ते सांगितलं.
पत्राच्या घरात होतो आम्ही. आम्ही नगरपालिकेला अर्ज दिला, घरकुल घेतलं, आमचे काही पैसे टाकून आम्ही चांगलं घर बांधलं. आम्हाला अडीच लाख रुपये भेटले. आम्ही आता चांगले आहो घरात. सरकारचे धन्यवाद.
ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी महाराष्ट्र ड्रोन अभियानाची अधिसूचना राज्याच्या उच्च आणि तंत्रज्ञान शिक्षण विभागानं जारी केली आहे. ड्रोन मिशनचा कालावधी पाच वर्षाचा असून त्याचं मुख्यालय I I T मुंबईत असेल. राज्यात कोरोनाच्या नवीन उपप्रकाराची लागण झालेल्यांची संख्या एकशे एकोणतीसवर पोचली. राज्याच्या आरोग्य विभागाने काढलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार एकोणीस रुग्णांना पूर्णपणे बरं वाटल्यानंतर रुग्णालयातून सोडलं आहे. आता राज्यात कोविड एकोणीसचे चारशे एकोणऐंशी रुग्ण आहेत. जे एन वन या प्रकाराची लागण झालेल्यांची संख्या दहावर पोचली आहे. ऑलिम्पिकवीर कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिन पंधरा जानेवारी हा दरवर्षी राज्याचा क्रीडा दिन म्हणून साजरा होणार आहे. क्रीडा सप्ताह आणि राष्ट्रीय क्रीडा दिन यासाठीच्या सध्याच्या अनुदानामध्ये वाढ करून प्रति जिल्हा दोन लाख पंचवीस हजार रुपये देण्याचा निर्णयही शासनानं घेतला आहे, अशी माहिती क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिली. आंतरराज्य भजेपार चषक स्पर्धेला आजपासून गोंदिया इथं सुरुवात झाली. स्पर्धेचं उद्घाटन चिमूरचे खासदार अशोक नेते यांच्या हस्ते झालं. राज्य पर्यटन महामंडळाच्या सर्वोत्कृष्ट पर्यटक निवासांमध्ये महिला पर्यटकांना एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत दरात पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं की राज्य शासनाच्या आई या धोरणांतर्गत ही सवलत दिली आहे. महिला क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया दरम्यानच्या एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. ऑस्ट्रेलिया संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी मिळाली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या वीस षटकात एक बाद अठ्ठ्याण्णव धावा झाल्या होत्या. रायगड जिल्ह्यातल्या ताम्हिणी घाटात खासगी बसला झालेल्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला असून पंचावन्न जण जखमी झाले आहेत. पुण्याच्या शाळेची सहल घेऊन जाणारी ही बस आज सकाळी सातच्या सुमारास कोंडेघर वळणाजवळ रस्त्यावरून घसरून उलटली. आकाशवाणी मुंबईचा प्रादेशिक वृत्त विभाग आज रात्री सव्वा आठ वाजता सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाच्या माध्यमातून वर्षभरातल्या राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातल्या घडामोडींचा आढावा सादर करणार आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीसह आमची यूट्यूब वाहिनी Mumbai A I R news आणि आकाशवाणी मराठी बातम्या पॉडकास्ट चॅनलवरही तुम्हाला हा कार्यक्रम ऐकता येईल. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.